दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहे का ते इथे अनऑथराईज्ड पद्धतीने फिरत होते त्याची त्याने काही भाषा तशा प्रकारची ऐकली असा त्याचा काही संशय होता संशे असले ते संशय असल्यामुळे त्यांनी ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवेला आणि ते साधारण जे व्हॉट्सॲप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते, ते, ते मेसेज फिरवला होता आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आम आमचे पोलीस स्टेशन्सने की असे प्रकारच्या काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी ते तीन एस एम जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली तर त्या ते लोकाला त्यांनी त्यावेळी ते आपल्याकडं बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहे त्याच्या काहीतरी फोटो वगैरेमधून ते त्यांना पाहिला ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याचेकडून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे आ, काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याचेकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमच्या समोर सादर केले आहे त्या आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे, आहे ते नेमके कुठले आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते सर काल आपण संशयित म्हणून फोटो जाहीर केले होते ते नेमके कुठल्या बेसवर केले होते का। त्या, त्यावर त्यावर असं आहे की जसं मी सांगितला की ही जे फोटो आहे ही आ, जे नागरिक आहे पुण्याचे त्याचेकडून काही इस्मकडून हे व्हायरल झाले होते ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटत आहे त्याची भाषा वेशभूषण असा प्रकारे त्यांना काही संशय वाटला होता त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण पन सुखोळपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे त्या त्याच्या ते कमला नेहरू हॉस्पिटलला वेळी त्या ठिकाणी गेले तर तिथे जे स्टाफ होता त्यांना ते कालवाला मेसेज आणि फोटो मिळाली आणि त्यावरनं त्यांनी जे संशय वाटला त्यांनी पोलिसाला इन्फॉर्म केला त्या ठिकाणी ते आज वैद्यकीय तपासणी करीत होते त्याची त्यामुळे ऑपरेशन सुरू आहे तर संशय तपास झालेला आहे चौकशी झाली काय समोर आले ते सध्यापर्यंत जे आहे त्यांनी आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते सादर केले आहे त्याच्याकडे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डमध्ये ते एका राज्याचे एका जिल्ह्याच्या त्यांनी वर्णन केलं आहे की आम्ही अमुक अमुक पत्त्यावर राहणारे आहे अमुक अमुक आमचे घर आहे आणि त्या ठिकाणची जे ज्या जिल्ह्याची त्या राज्याची जे पोलीस आहे त्याचे आम्ही संपर्कात आहोत आणि त्याचेकडे त्याची व्हेरिफिकेशन चालू आहे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पुढची माहिती देण्यात येईल थँक्यू समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा